परिवहन मंत्री यांनी सुद्धा प्रत्येक बचत गटाला खूप मदत केलेली आहे. आमचे सरनाईक साहेब, त्याच्याबद्दल साहेबांचे खूप खूप मी आभार मानते. आणि खरोखर हा जोर आमचाच अकरा नंबरचाच आहे आणि आमच्या शिवसेनेचीच सीट इथे निवडून येणार. दुसरा पक्ष इथे येऊन, अरे ज्याची इथे सत्ता नाही आहे ते इकडे येऊन सहा महिन्यापूर्वी इथे आलेत आणि इथे आम्हाला हे जोर दाखवतात.
कारण सरनाईक साहेबांचे आमचे जे आहेत मीरा भाईंदरमध्ये भरपूर सारी कामं केलेली आहेत. महिला बचत गटवाल्यांना खूप चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना चालू केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खूप चांगल्या परीने काम चालू आहे. भाजपचं इथे काहीच काम नाही. जसे आमचे वंदना पाटील आहेत, विकासदादा आहे, जे नगरसेविका आहेत ऑलरेडी, प्रवीण पाटील आहेत आणि आता नवीन येणार आहेत अ, ममता म्हात्रे, त्यांच्या थ्रू भरपूर सारे इथे कामं होतील.
क्योंकि बहुत सारा काम हुआ है. विकास दादा, वंदना पाटिल, जितने जन है बहुत अच्छा काम किए. पानी का हो, कुछ भी हो, लाड़की बहन का सब माने हम लोग को बहुत सुविधा दिया है.
आता अकरा नंबरमध्ये माझी ति- तिसरी टर्म आहे आणि खरोखर आज या ठिकाणी आमच्या शिवसेनेचाच जास्त जोर आहे आणि आमच्या या सगळ्या महिला ह्या आमच्या अ, आमच्याबरोबर जुळल्या गेलेल्या आहेत. अ, आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अ, अ, लाडकी बहीण योजना चालू केली. खरोखर सगळ्या महिलांना त्याचा लाभ पण मिळतो आणि त्या याच्याने या सगळ्या महिला आमच्या शिवसेनेच्या अ, पक्षात अ, जुळल्या गेलेल्या आहेत. तसेच आमचे परिवहन मंत्री यांनी सुद्धा प्रत्येक बचत गटाला खूप मदत केलेली आहे. आमचे सरनाईक साहेब, त्याच्याबद्दल अ, साहेबांचे खूप खूप मी आभार मानते. आणि खरोखर हा जोर आमचाच अकरा नंबरचाच आहे आणि आमच्या शिवसेनेचीच सीट इथे निवडून येणार.
एकंदरीत प्रभागाची योजना काय आहे? प्रभागाची म्हणजे अ, प्रचाराची योजना काय आहे?
प्रचार आमचा चांगल्या प्रकारे चालू आहे आणि अ, आम्ही काही असं लालच देऊन आम्ही काही प्रचार करत नाही आहेत. दुसरा पक्ष इथे येऊन, अरे ज्याची इथे सत्ता नाही आहे ते इकडे येऊन सहा महिन्यापूर्वी इथे आलेत आणि इथे आम्हाला हे जोर दाखवतात. इथे हा गाव, हे गाव आमचं आहे आणि अ, आमचं marathi अ, आगरी कोळी लोकांचं गाव आहे. तिथे ही लोक बाहेरची येऊन इथे अ, हे अ, सहा महिने झाले आता आलेत आणि अ, जोर दाखवतात, पण तो आम्ही इथे होऊन देणार नाही. इथे आमची शिवसेनेची सत्ता येणार.
एकंदरीत या प्रभागामध्ये प्रचाराचं धोरण कसं आहे?
अ, प्रचाराला मी प्रत्येकाच्या घरोघरी पोचते. अ, बिल्डिंगमध्ये जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन तिथे माझी अ, आम्हाला इतकं मान सन्मान पण मिळतो. आणि मी आधी दोन दोन टर्म मी नगरसेविका होती, त्यामुळे सगळ्या महिला मला ओळखतात आणि खूप चांगल्या प्रकारे आमचा इथे सत्कार होतो.
सर्वप्रथम आम्ही महिलांसाठी बचत गटांची हे करू, व्यवस्था करू आणि त्यांना रोजगार कसा मिळेल ह्याच्याकडे जास्त लक्ष देऊ. कारण सगळ्याजणी एकदम जोशमध्ये बघताय तुम्ही, प्रचार करतायत, सगळं करतायत, तर त्याचा त्यांना फायदा झालाच पाहिजे. आम्ही जर निवडून आलो तर त्यांना पहिला त्याचा फायदा मिळावा ही एक इच्छा. आणि अम, लाडकी बहीण योजना आहेच, मुख्यमंत्री साहेबांनी करून दिलेली आहे, त्याचाही त्यांना पुरेपूर फायदा होतोय, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि अ, निवडून येणारच आम्ही. त्याच्यानंतर आम्ही सगळीच जी वाहतूक कोंडी आहे, रस्ते दुरुस्ती आहे, लोकांच्या पाण्याच्या समस्या आहे, त्या सगळ्या आम्ही चारही जणं पूर्ण करायचा प्रयत्न करू आणि नक्कीच करू.
कारण सरनाईक साहेबांचे आमचे जे आहेत मीरा भाईंदरमध्ये भरपूर सारी कामं केलेली आहेत. महिला बचत गटवाल्यांना खूप चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना चालू केलेल्या आहेत. त्याच्यामुळे खूप चांगल्या परीने काम चालू आहे. भाजपचं इथे काहीच काम नाही. जसे आमचे वंदना पाटील आहेत, विकासदादा आहे, जे नगरसेविका आहेत ऑलरेडी, प्रवीण पाटील आहेत आणि आता नवीन येणार आहेत अ, ममता म्हात्रे, त्यांच्या थ्रू भरपूर सारे इथे कामं होतील. आणि आमची अशी इच्छा आहे की आमचे वंदना पाटील आणि विकास पाटील चांगल्या प ह्यानी जिंकून यावे आणि जे अ, म- मीरा भाईंदरमध्ये जितके पण शिवसेना आहेत उमेदवार ते सर्व चांगल्या मताने जिंकून येणार, ही आमची ताकद आणि महिला त्यांच्या मागे आहेत भरपूर.
येत्या काळामध्ये महिलांचा रोजगार बघ अ, बघायच्या दृष्टीने बचत गट जे आहे ते एकंदरीत तिथे काय योजना आहे त्या संदर्भात?
योजना म्हणजे आता त्यांना अ, सरकारने दिलेले आहेत, जे बिझनेससाठी ती लोक चालू करू शकतात. त्यांना आपलं स- महानगरपालिकेतून त्यांना अ, हे पण दिले गेलेत, अ, आपले म- बचत गटवाल्यांना अनुदान दिले गेले आहेत. परत त्यांना लोन भेटलं जातं. त्या लोनमधून महिला आपल्या बिझनेस चालू करतायत किंवा आपले म कोकण महोत्सव असतात त्याच्यामध्ये त्यांना अ, आपले स्टॉलमध्ये बेनिफिट असतो आणि त्या परीने महिला खूप मध्ये पुढे गेले आहेत. बचत गटच्या ह्याने भरपूर महिला पुढे गेल्या आणि साहेब आमचे आहेत जे सरनाईक साहेब, ते खूप पद्धत चांगल्या पद्धतीने त्यांना सपोर्ट करतायत. त्याच्यामुळे आम्हाला इथे शिवसेनाच पाहिजे आणि ती पण एकनाथ शिंदेची धनुष्यबाण.
मैं चाहती हूँ यहाँ पे शिवसेना मतलब आना चाहिए, क्योंकि बहुत सारा काम हुआ है। विकास दादा, वंदना पाटिल, जितने जने बहुत अच्छा काम किए, पानी का हो, कुछ भी हो, लाड़की बहन का सब माने हम लोग को बहुत सुविधा दिया है कि इतना हेल्प किया है कि मैं बोल नहीं सकते वो। और ए, प्रताप सरनाईक साहब हमको बहुत हेल्प किए हैं कि हमारी जितनी महिला है बहुत खुश है इनके लिए। और हम चाहते हैं हमारे दादा वंदना ताई और विकास दादा इनको आने ही चाहिए, शिवसेना को यहाँ पे चाहिए।
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेकडनं जी महिलांना रिस्पेक्ट मिळते ना, ती सर्वात मोठी आहे. कारण महिलांना जसं घरामध्ये एक गृहिणी म्हणून मान असतो, तसं इथे सुद्धा आमच्या प्रभागात तर भरपूर आहे. आणि एकनाथजी शिंदे सर आहेत किंवा आमचे सरनाईक सर आहे आणि आमच्या उमेदवार चारही, ह्यांचं भरपूर अ, इकडे अ, म्हणजे कार्य भरपूर चांगलं असल्यामुळे एक विश्वास आहे आमचा सर्वांचा. घराघरात प्रत्येकाची इच्छा आहे की हे चारही उमेदवार आम्हाला पुन्हा पाहिजे आहेत आणि त्यासाठी आम्ही भरघोस मताने त्यांना विजय करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. जय महाराष्ट्र.
और मेरा यही कहना है कि जब भी मुझे ज़रूरत पड़ी, विकास दादा, वंदना ताई, प्रवीण पाटिल एक फ़ोन पे मेरे लिए खड़े थे। किसी का कॉलेज का है, किसी का हॉस्पिटल है, किसी का एडमिशन है, तो मेरे लिए हरदम दादा खड़े रहते, वंदना ताई खड़ी रहती, तो इसलिए हम लोग इनका सहयोग कर और ये आना ही चाहिए।